अध्यक्षपदाप्रमाणे आता सरपंच पदाची निवडणूक सुद्धा थेटच होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या अंदाजे आठ हजार ग्रामपंचायत निवडणुकीत याची अंमलबजावणी होणार आहे. राज्यात एकूण एकोणतीस हजार ग्रामपंचायती असून सरकार वटहुकूम काढणार आहे. त्यानंतर कायदा पास करून सरपंचाच्या अधिकारात वाढ करण्यात येईल. गावचा अर्थसंकल्प बनवण्याचा अधिकार सरपंचाकडे असणार आहे. ग्रामसभेला अर्थसंकल्प मंजूर करण्याचे अधिकार वाढवण्यात आले आहेत. सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी सातवी पासची पात्रता एकोणीसशे पंच्याण्णव नंतरच्या उमेदवारांना लागू केली जाणार आहे, तर त्यापूर्वी जन्मलेल्यांना ही अट नसेल. दरम्यान या संदर्भात ग्रामविकास मंत्री PANKAJAMUNDE यांच्याशी बातचीत केली आमचे असोसिएट एडिटर राहुल जाधव यांनी.
नगराध्यक्षाप्रमाणे आता सरपंचांचीही थेट जनतेतून निवड होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी याबाबत चर्चा करूया. पंकजाताई, अतिशय महत्त्वाचा निर्णय, बरेच वर्ष प्रतीक्षा करावी लागली आणि शेवटी आज अखेर हा निर्णय झाला आहे. काय फायदा होणार आहे यातून?
मला गेले एक दीड वर्ष आम्ही याच्यावर अभ्यासगट स्थापन केला. आम्ही वेगवेगळ्या राज्यांमध्ये जिथे जिथे प्रयोग यशस्वी झाले आहेत त्यांचाही अभ्यास केला आणि आपल्या राज्यामध्ये आता फेब्रुवारीपर्यंत किमान साडेआठ हजार सरपंचांच्या निवडणुका आहेत आणि त्याच्यासाठी सरपंच हा थेट लोकांनी निवडावा अशा प्रकारचा निर्णय आम्ही आज मंत्रिमंडळामध्ये घेतला आहे. थोडासा अभ्यास करण्यामध्ये आम्ही जास्त वेळ घालवला आणि हा निर्णय यशस्वी व्हावा या हेतूने तो अभ्यासगट स्थापन केला. आज तो निर्णय झालेला आहे.
सरकारची नक्की भूमिका काय होती? कारण की नगराध्यक्षांच्या अशा निवडणुका होत होत्या, सरपंचांची थेट जनतेतून निवड व्हावी या पाठीमागे तुमची भूमिका काय होती?
आपण ग्रामीण विकासाला खूप प्राधान्य देत आहोत. केंद्र शासन, <clears throat> राज्य शासन दोन्ही ग्रामीण विकासाला प्राधान्य देत आहे. पंधरा हजार कोटी दोन हजार एकोणीसपर्यंत ग्रामपंचायतला थेट मिळणार आहेत आणि हे खर्च करण्यासाठी सरपंचची भूमिका फार महत्त्वाची असते, ग्रामपंचायतची भूमिका ग्रामसभेची फार महत्त्वाची असते आणि त्याच्यामध्ये लोकांच्या माध्यमातून निवडून आलेला सरपंच हा लोकांनी निवडून दिलेला सरपंच जर असेल साहजिक आहे तो जनतेच्या मनातला म्हणजे विश्वासातला पात्र असेल आणि तो योग्य काम करू शकेल. सरपंचाचे अधिकार आहेत त्याच्यापेक्षा थोडे जास्त सशक्त आम्ही सरपंचांना करू, त्याचबरोबर ग्रामसभेलाही त्याला इक्वली महत्त्व देऊ. शिक्षणाचा आपण एकीकडे शिक्षणाचा अधिकार राईट टू एज्युकेशनवर बोलतो आणि दुसरीकडे आपण आपल्या लोकप्रतिनिधींना शिक्षणाची अट घालत नाही. हे दोन्ही गोष्टी एकमेकांना कुठेतरी विपरीत आहेत. आज मला वाटतं की जसं तिसऱ्या अपत्याचा विषय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाला तो लागू आहे, आमदार खासदारांना लागू नाही आहे. तिसऱ्या अपत्याचा जसा निर्णय आहे की दोन अपत्य असतील आणि तिसरं अपत्य जर असेल तर त्याला निवडणूक लढता येत नाही स्थानिक स्वराज्य संस्थेची, तसा हा शिक्षणाचा निर्णयसुद्धा अतिशय आवश्यक आहे आत्ताच्या काळामध्ये. एवढा निधी ग्रामपंचायतला जातो आणि सरपंच जर अशिक्षित असेल, निरक्षर असेल तर साहजिक आहे त्याचा गैरफायदा कोणी घेऊ शकेल.
अंमलबजावणी कधी येईल? येत्या अधिवेशनात याबाबतचं विधेयक मांडलं जाईल का?
ही निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ सुरू करण्यात येईल, कारण आम्हाला निवडणुका तोंडावर आहेत. त्यामुळे निवड निर्णयाची अंमलबजावणी आम्ही तात्काळ आता सुरू करणं आवश्यक आहे. आम्हाला वेळ घालवता येणार नाही त्याच्यामध्ये.
धन्यवाद पंकजाताई. पंकजाताईंनी सांगितलं की तात्काळ या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल आणि महाराष्ट्रातील जनता हा निर्णयाचं स्वागत करेल आणि तो स्वीकारेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विनोदसह राहुल जाधव, maharashtra one, Mumbai.